जिगच्छा परमा रोगा संखारा परमा दुखा एतं गत्वा यथाभूतं निब्बाणं परमं सुखम. भूक हा मोठा रोग आहे. संसारकार म्हणजे भौतिकता हे मोठे दुःख आहे. या यथार्थाला जो जाणती त्याच्यासाठी निर्वाण हे मिठे सुख आहे. आरोग्य परमा लाभा संतुट्ठी परमं धनं विस्सास परमा याती निब्बाणं परमं सुखम. निरोगी असणे खूप लाभदायक, संतुष्टी श्रेष्ठ संपदा, विश्वास हा चांगला नातेवाईक, निर्वाण श्रेष्ठ सुख. पविव्वेकरसं पीत्वा रसम उपसमस्स च निद्दरो होती निप्पापो धम्मपीतिस्सं पिबम. एकांतवासाचे व शांतीचे रसपान केल्याने मानव निर्भय होती, सदाचार रसपानाने निष्पाप होती. साधू दस्सनम अरियानम सन्निवासो सदा सुखो अदस्सनेनम बालानम निच्चमेव सुखी सिया. सज्जनांचे दर्शन चांगले, संगत सदा सुखकर. अज्ञानींचे दर्शनही ना होणे नित्य सुखकर. बालसंगतचारीही दीघमागानं सोचती दुःखो बालेहि सल्वासो अमित्तेनैव सब्बदा धीरो च सुखसल्वासो नातीनं व समागमो.
अज्ञानींची संगती करणारा खूप काळपर्यंत पश्चाताप करती. अज्ञानींची व अमित्राची, शत्रूची संगती सदैव सारखीच दुःखदायक. बुद्धिमानांची संगती नातेवाईकांच्या मेळ्यासारखी सुखद असते.
तस्माहि धीरं च पन्यज्ञ बहुसुतं च धोरय्यशीलं वतवन्तमर्यं तं तादिसं सप्पुरिसं सुमेधं भजेथ नखत्त पथं वचंदिमा. म्हणून बुद्धिवान, प्रज्ञावान, बहुश्रुत, शीलभार सहाणारा, व्रतस्थ सुजन आणि सुबुद्ध सज्जनांची संगत करावी, जसा चंद्र नक्षत्रमार्गाची सोबत करती. नमो बुद्धाय.